नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज आपल्या प्लॉटमध्ये आलेलोच आहोत शेतकरी मित्रांनो. ह्या ब्याण्णव अठरा जाकी हरभरा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला चना जास्त दाट वाटत आहे, जास्त दाट आहे म्हणते. आणि दुसरी कमेंट आहे आपली, चना तुमचा एक झाड दाखवा, स्पेशल सेपरेट एक झाड दाखवा म्हणते, आणि त्याची वाढला किती, त्याची लांबी रुंदी सांगा म्हणते किती आहे, कसा वाढला. अशी संदेश सरांची कमेंट आहे. आणि जास्त जो दाट झालेला आहे त्यांना जो दिसत आहे हे चंद्रशेखर कांबळे सरांनी कमेंट केलेली आहे आपल्याला. तर आपण याच विषयावर, दोन विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर बघा, तर आपला हरभरा दाट नाही आहे शेतकरी मित्रांनो. बघा, हे बघा, आपला हरभरा दाट नाही आहे कारण की आपली पेरणी अठरा इंचीचा सुया आहे आणि जे काही एकरी बियाणं आपण पेरलेले होते ते बत्तीस किलो पेरलेले होते. जसं आता हे झाड समजा, हे बघा किती बहरलेलं झाड आहे आणि ह्याचं बूड पहा, हे बघा एक बूड आहे हे, हे बघा एकच बूड आहे. बूड बघा किती ठस आहे आणि घेर पहा किती घेतला आहे ना. असं प्रत्येक झाड आपल्या शेतामध्ये आहे आणि फुलंही पण आहे त्या झाडाप्रमाणे, जिथलं त्या झाडाला पाहिजे तिथले फुलं आहे. आणि ह्या झाडाला एक बासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या झाडाला बासष्ट दिवसाचं झाड आहे आणि अजून काही वाढ होत आहे. बघा इकडे बघा, हे एकच झाड आहे. हे बघा, हे पूर्ण एक झाड आहे. हे हे डांगी आहे याची, हे बघा, हे आणि बहरलं पहा किती. हे दुसरं आहे इकडून, हे एकच आहे. असा चना आहे शेतकरी मित्रांनो आपला. आणि जो काही इथलं ह्या डाट दिसते पूर्ण झाडं तशा प्रकारे आहे, तशी त्याच्यापेक्षा लहान मोठी येतात शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्ही माझी पेरणी पाहू शकता, अकरा तारखेची पेरणी केलेली आहे आपण, किती बियाणे पेरलेले होते एकरी. आणि पेरणीपासून वीस बावीस दिवस झालेला हरभराही पहा आपल्या व्हिडिओवर मी अपलोड केलेलेच आहे आपल्या चॅनलवर शेतकरी मित्रांनो. तवाचा चना आणि आताच्या चनामध्ये काय फरक आहे तुम्ही आपल्या आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता शेतकरी मित्रांनो. तसंच तुम्हाला स्क्रीनवरही दिसत असेल की पहिला चना कसा होता आणि आता चना कसा होता. बघा, आहे या चण्याने फळफांद्या ब्रँचेस योग्यरित्या केलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. यांनी तुमचाही चना असाच बहरलेला असेल, ज्याने लवकर पेरणी केलेली असेल. लवकर पेरणी केलेल्या चण्याची वाढ जास्त प्रमाणात होतो, जास्त फळफांद्या करते आणि फुल फळं जास्त येते, उत्पादनात जास्त भर पडते.
आणि जसं आज ढगाळ वातावरण आहे याचा आज असा फरक पडत आहे, प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया कमी होत आहे, म्हणजे प्रकाश संश्लेषण होत नाही आहे पानावाटे, म्हणजे प्रकाश संश्लेषण आहे ना, हे बघा ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणामुळे कोणता असर पडेल, पानं पिवळे पडतात, प पिवळे. अजून असंच जर ढगाळ सात आठ दिवस वातावरण राहिलं असंच, प्रकाश संश्लेषण नसन म्हणजे सूर्याचे प्रकाशच नाही पडला तर ह्या आपला हरभरा पिवळा पडतो शेतकरी मित्रांनो. तर त्या पिवळ्या पडल्याच्यानं आपला हरभरा काही वाढत नाही, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होत नाही, अशी समस्या आपल्याला हरभऱ्यामध्ये दिसून येतात, तसे रोगराई दिसून येतात शेतकरी मित्रांनो. तर बघितलं शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा जास्त दाट नाही आहे. दाट जर असता अडीचा जास्त प्रादुर्भाव झाला असता नाही, आणि नुसता येल्या गेल्या असतात. सर्वात जास्त दाट हरभरा येल्या जातो शेतकरी मित्रांनो. येल्या म्हणजे त्याला फूल कमी येते, शेंड्यावर दोन तीन फुलं येते आणि तिथंच घाटे पकडते आणि नुसता वाढत राहतो. आपला हरभरा येल्या गेल्या नाही आहे, ब्रँचेस केलेले आहे. असा चना आला आहे शेतकरी मित्रांनो आपला मित्रांनो, कारण की त्याला सूर्यप्रकाश, हवा घामीजत नाही. आपल्याला जर समोर एक स्प्रिंकलरचं पाणी द्या देण्याची आवश्यकता पडली तर हे पानं घामीजार नाही, काळपट मारणार नाही, बुरशी येणार नाही, हवा राहीन खेळती, लवकर ग्रोथ घेईन, माल सडणार नाही. ह्या सवाड हरभऱ्याचा आपल्याला फायदा होतो. आणि जास्त दाट हरभऱ्याचा म्हणजे तो त्यांनाच खारानुसारच काळपट येतो, घामिसतो, हवा नाही लागत, असा फरक पडतो शेतकरी मित्रांनो हरभऱ्याचा. तर प्रत्येक आता चार पाच कमेंट आल्या की तुमचा हरभरा खूप दाटला, दाट आहे, दाट वाटते, असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपला हरभरा दाट पेरणीत दाट नाही आहे, तो पहिलेच पेरणीतच पतला झाला. म्हणजे कसं, आपण बत्तीस किलोची एकरी पेरणी केली आणि त्याच्यात काही झाडं मररोग आली, काही मुडकू झाली, काही पतला झाला, पूर्ण जिथले काही आपण बत्तीस किलो पेरला तिथला काही चणा निघाला नाही. आपला हरभरा थोडा सवाड आहे. तसं आपण इथे बघा, आपण जागा सोडली होती जाण्या येण्यासाठी, म्हणजे आपण पिकामध्ये फिरायला जागा सोडली होती तीन फुटाची. तर हे बघा समोर बघा पुरा पॅक झालेला आहे, इकडे पॅक व्हायचा आहे, समोर पॅक आहे. आणि साईडचा चणा बघा, जिथं हवा लागते तिथं तो ब्रँचेस करतो, वाढतो. हे बघा, तीन फुटाची जागा सोडली होती हाय.
त्या वाढला म्हणून आपल्याला पूर्ण सुया पॅक झालेला आहे. आपला अठरा इंचीचा सुया आहे, सुया पॅक झाला, त्यानं जास्त ब्रँचेस केले, फळफांद्या केल्या, ते एकात एक घुसले म्हणून आपल्याला तसा तो दाट दिसतो. वास्तविक पाहता आपला हरभरा दाट नाही आहे. दाट जर असला याच्यापेक्षा मग तर फिरायला जागा नसते आपल्याला, कोणतंच जागा अशी असे खाडे दिसले नसते आपल्याला आपल्या शेतामध्ये. पहा आता हे साईडचे हे तीन फुटाचा सुया आहे, इथे पहा, हे बघा बूड, हे फळफांद्या ब्रँचेस, हे बघा हे हे सेपरेट बूड आहे. हे चांगली वाढ केली आहे आपल्या चेन्यानी. फळफांद्या भरपूर आहेत. तर काल मध्य प्रदेशमध्ये पाणी आला म्हणते शेतकरी मित्रांनो. आपल्या इकडे ढगाळ वातावरण आहे, तर काळजी घ्या आपल्या पिकाची. काय कोणती काळजी घेणार आहोत नाही, जे येणार आहे ते ये येणंच. ह्या अवस्थेत जर पाणी आला तर गारपीट नाही पाहिजे, पाणी आला तर चालून जाईन, काही होत नाही. पाणी आला तर आपण फवारणी करून त्याला व्यवस्थित आणू शकतो, पण शेवटी वातावरणच आहे, वातावरणावरच आहे आपलं पीक, आपण काही करू शकत नाही. काही ना काहीतरी फवारणीमुळे दुरुस्त होते. तर ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा, सांगा. आणि खरंच तुम्हाला दाट वाटते काय? मी मा मागील पेरणीचा व्हिडिओही तुम्हाला दाखवलेला आहे स्क्रीनवर, नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.